अजिबात ऋषवा फुगवा नाही पवार साहेबांशी माननीय शरद पवारांशी कसला ऋषुवा फुगवा मॉर्निंग एका विषयामध्ये आम्ही आमच्या शिवसेनेच्या भावना व्यक्त केल्या की ज्या महादजी शिंदे यांच्या नावानं ज्या व्यक्तीला पुरस्कार दिला जातो त्यांनी असं कोणतं महान कार्य केलं की ज्याला एका शूर योद्धा महाजी शिंदेच्या नावानं पुरस्कार मिळावा हा पहिला प्रश्न त्यानंतर महाराष्ट्र सदनमध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा बॅनर खाली हा कार्यक्रम घेतला गेला लोकांचा गैरसमज झाला की अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनानं हा पुरस्कार दिलेला आहे पवारसाहेबांसारख्या ज्येष्ठ नेत्याची फसवणूक झालेली हा कार्यक्रम साहित्य संमेलनाचा नव्हता तो खाजगी कार्यक्रम होता तो खाजगी अशा अनेक आमच्याकडे खाजगी संस्था पुरस्कार देत असतात पण साहित्य संमेलनाचा बॅनर खाली तो कार्यक्रम झाला महाराष्ट्र साहित्य परिषदेची परवानगी न घेता साहित्य परिषदेची परवानगी न घेता तो अत्यंत सा संमेलनाचं नाव वापरून गैरवापर करून तो पुरस्कार दिला गेला तिथे आमचा आक्षेप आहे असे पुरस्कार खूप मिळतात हो असे पुरस्कार खूप मिळतात पण पवारसाहेबांसारख्या माणसा व्यक्तीलासुद्धा नेत्याला अंधारात ठेवलं गेलं की साहित्य संमेलनाचा कार्यक्रम आहे त्याच्यामुळे आमचा त्याच्यामध्ये आज तुम्ही स्टेज शेअर करत आहे मग काय झालं हे नाराजी व्यक्त केली त्यानंतर दोन आठवड्यांनी तुम्ही मी अजिबात नाराजी बघा नाराजी व्यक्त करणं ही लोकशाही आहे दोन स्वतंत्र विचारधारा आहेत आमची एखाद्या व्यक्तीविषयीचं मत हे टोकाचं आहे शरद पवार यांचा पक्ष फोडणाऱ्या लोकांविषयी आमचं तेच मत आहे आमचं तेच मत आहे माननीय शरद पवार यांचा पक्ष आणि शिवसेनेचा पक्ष शिवसेना हा पक्ष हा अमित शहा आणि नरेंद्र मोदींनी फोडला आहे आणि त्यांना त्यांनी ह्या सगळ्या लोकांना हाताशी धरलं आमच्या भावना टोकाच्या आहेत ना तीव्र भावना आहेत आमच्या तुम्ही त्यानंतर चर्चा केली किंवा उद्धव ठाकरेंनी शरद पवारांशी यावं कशा करता पाहिजे शरद पवार साहेबांचं नाही आमचं काय भांडण नाही आहे ना, ना। भांडण असण्याचा प्रश्नच येत नाही आम्ही आमचं मत मांडलं आमची आमची भूमिका मांडली त्यांची भूमिका वेगळी असेल पण आम्हाला आमची भूमिका मांडण्याचा पूर्ण अधिकार आहे तसा त्यांनाही आहे ना एकनाथ शिंदे यांच्याबाबत त्यांनी जे भाषण केलं ते ऐकण्यासारखं ऐतिहासिक आहे असं काय महान कार्य केलं की ते महादेव शिंदे पुरस्कार देताना जे झालेलं भाषण आहे ते फार इंटरेस्टिंग भाषण आहे असं महाराष्ट्राला काय पुढे नेलं महाराष्ट्रामध्ये पैशाचं राजकारण करणारे हे लोक आहेत महाराष्ट्रामध्ये सत्तेचा गैरवापर करून धमक्या देऊन लोकांना फोडणारे हे लोक आहेत दिल्ली पुढे झुकणारे हे लोक आहेत हां दिल्ली पुढे सरपटणारे हे लोक आहेत त्यांना माधवजी शिंदेच्या नावानं कोण पुरस्कार देत असेल तर त्या संस्थेची चौकशी व्हायला पाहिजे त्यांना इतिहास माहीत आहे की नाही साहित्य संमेलन सुरू होते तुम्ही साहित्य संमेलनासंदर्भात सुद्धा भाष्य केलं होतं ज्याला लोकांचं साहित्य संमेलन आहे बघा आता तुम्हाला उद्यापासून चित्र दिसेल मी स्वतः दिल्ली दोन दिवस आहे मी दिल्लीमध्ये यासाठी आहे जातो आहे जा। पुस्तक सोडून द्या अनेक मराठी लोक दिल्लीत येणार आहेत तर त्यांना मलाही भेटण्याची इच्छा असते आणि ते काही ते आमच्याशी संबंधित लोकं असतात ग्रंथ विक्रेते पुस्तक विक्रेते लेखक त्यांना मला भेटण्याची सुद्धा इच्छा आहे मी दिल्लीत थांबेन दोन दिवस महाराष्ट्रातून आलेल्या लोकांना काही अडचणी असतील सरकार सर्वत्र पुरं पडू शकत नाही किंवा ज्या संस्था आहेत हजारो लोक येत असतील मा मराठी तर ते त्यांच्या काही अडचणी असतात राहण्याच्या अडचणी आहेत काही इतर अडचणी आहेत काही वाहनांच्या अडचणी असतील तर त्या जर मला सोडवता आल्या मराठी लोकांच्या संदर्भात तर नक्कीच मला आनंद होईल म्हणून मी दोन वेळ दिल्लीत थांबणार मुख्यमंत्री काही निर्णय घेतले गेले त्यामध्ये आता त्याच्या चौकशीच करण्याची सुरू आहे एस ज्या बसेस घेतल्यावर त्याची चौकशी सुरू झालेली आहे आता नऊशे कोटीचा हाऊसिंगचं जे शि आहे आहे संदर्भात देखील आठवून घेतलेला आहे सी एम सी एमने आता आणि त्याची इन्क्वायरी सुरू केली आहे हा पक्षाचा त्यांच्या सरकारचा अंतर्गत विषय आहे तर आधीच्या सरकारनं काय भ्रष्टाचार केला असेल काय घोटाळे केले असतील सरकारी तुजुरीवर डल्ला मारला असेल लूट केली असेल जनतेला फसवलं असेल राज्याला फसवलं असेल आणि राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यातला एक सच्चा आणि प्रामाणिक माणूस जागा झाला असेल आम्ही जुने फडणवीस बघितलेले आहेत आणि त्यांना या सगळ्यांनी चौकशी करावी अशी तीव्र इच्छा निर्माण झाली असेल त्याचं स्वागत केलं पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त काल देवेंद्र फडणवीसजी ते शिवनेरीवर होते त्यांचं भाषण तुम्ही ऐकलं असेल छत्रपतींचा एक विचार होता रयतेच्या काडीच्या किंवा भाजीच्या देठालाही हात लावू नका म्हणजे एक नया पैशाचा भ्रष्टाचार करू नका आणि सहन करू नका जो छत्रपतींच्या विचाराने वागून राज्याचे मुख्यमंत्री हे त्यांच्या मंत्रिमंडळात जे लोकं आहेत ते महाराष्ट्राची लूट करताना दिसत आहेत आणि त्यांना थांबवायचं असेल तर आम्ही नक्की विरोधी पक्ष जरी असला तरी आम्ही त्यांचं समर्थन करू आज मुख्यमंत्री मुख्यमंत्रीपदावर दिल्लीचं विराजमान होत आहे आपले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीसाठी गेला आहे दिल्लीचं सरकार कसं बघता नाही दिल्लीचं सरकार बघण्यापेक्षाही ज्या पद्धतीने ते सरकार स्थापन झालेलं आहे त्याच्याकडे पाहायला पाहिजे अरविंद केजरीवाल हे विरोधी पक्ष आहेत ते जरी स्वतः पराभूत झाले असले तरी त्यांचा चा आकडा आहे विरोधी पक्ष आहे त्यांचा मला गंमत वाटते की सरकार स्थापन होण्याआधीच तिकडला लेफ्टनंट गव्हर्नरनं यमुना सफाईची मोहीम हाती घेतली खरं म्हणजे केजरीवालचं सरकार अनेक वर्षापासून ती मागणी करत होती यमुना सफाईसाठी केंद्राची मदत मिळावी पण लेफ्टनंट गव्हर्नरनं त्यांना कोणत्याही प्रकारे यमुना यमुना सफाईचा कार्यक्रम पुढे नेऊ दिला नाही म्हणजे विरोधी पक्षाचं सरकार असेल तर केंद्र सरकार कशाप्रकारे वागतं पण सरकारनं शपथ घेण्याआधी लेफ्टनंट गव्हर्नरनं त्या सगळ्या मशिनरी आणून यमुना सफाई सुरू केली आता यमुना सफाई सुरू केली तशी आमची मिठी नदीची सफाई का करत नाही तुम्ही शेकडो कोटी रुपये खर्च केले काही त्याचा टास्क फोर्स बनवला निधी कोट्यावधी रुपये आणला मग यमुना सफाईला तुम्ही सुरुवात केली असेल तर मिठी नदीलासुद्धा तुम्ही सुरुवात करा सफाईसाठी ना की राज्य कोणाचं आहे त्याचा कोणाला फायदा होणार आहे हे पाहून तुम्ही हे कामं करताय हां सर अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होणे मला पर प्रधानमंत्री मोदी और शहवादी एक साथ एक स्टेट शेअर करण्याचे नहीं मैं सम्मेलन को नहीं जाऊंगा मैं दिल्ली में रहूंगा क्योंकि महाराष्ट्र से सैकड़ों लोग जा रहे हैं अगर उनको कोई असुविधा है सरकार तो करती है या संस्थाएं भी करती है लेकिन हमारे लोग हैं हमारे जान पहचान वाले लोग हैं उनको भी कोई तकलीफ हो सकती है दिल्ली है तो उनको अगर हम कुछ मदद कर सकेंगे तो ज़रूर मैं दो तीन दिन वहाँ बैठूँगा साहित्यिक लेखक कवि या बुक सेलर जाते हैं मराठी के ग्रंथ विक्रेते उनको अगर कोई ज़रूरत है तो शिवसेना वहाँ उनको मदद करेगी हमारी शिवसेना उनको वहाँ मदद करेगी इसलिए मैं जाकर बैठूंगा सर रेखा गुप्ता दिल्ली की मुख्यमंत्री की शपथ में कैसे देखते हैं आप अच्छी बात है एक महिला को जो बीजेपी की कार्यकर्ता है ए से जिसने कभी दिल्ली के महानगर में ज़ोर से तोड़फोड़ और हंगामा मचा दिया था वहाँ के महापौर के सामने बहुत बड़ा दंगा किया था मैंने देखा था वो तो ऐसी नेता को अगर मुख्यमंत्री बनाया है तो बीजेपी की वो एक अच्छी चॉइस है बीजेपी की विचारधारा की चॉइस है और मैं मुख्यमंत्री का स्वागत करता हूँ दिल्ली जैसे राज्य में एक सामान्य कार्यकर्ताओं को कार्यकर्ता को इस प्रकार से एक आ, ऐसा अवधा मिला है पद मिला है नहीं नहीं देखिए मैंने ये कहा है कि मैंने देखा कि सरकार आज शपथ लेगी मुख्यमंत्री या सरकार आज शपथ ग्रहण करेगा लेकिन जब केजरीवाल हार गए उस दिन से दिल्ली के लेफ्टिनेंट गवर्नर ने पूरी मशीनरी लाकर यमुना सफाई का कार्यक्रम शुरू किया यमुना शुद्धि किरण लेकिन मैं हमेशा देखता रहा कि अरविंद केजरीवाल जी का वचन रहा दिल्ली को और हमेशा केंद्र के पास मदद मांगते रहे यमुना सफाई के बारे में लेकिन उनको मदद नहीं मिली उनको बदनाम किया लेकिन जब केजरीवाल जी हार गए चुनाव हार गए आप आम आदमी पार्टी चुनाव हार गए तो 24 घंटे में पूरी मशीनरी यमुना में आकर यमुना का पानी साफ करने का कार्यक्रम शुरू किया ये है केंद्र सरकार की नीति और नियत जहाँ अपोजिशन की सरकारें है मुख्यमंत्री है वहाँ जनता के हित में अगर काम के लिए कोई मांगता है कोई मदद तो मदद नहीं करते जब तक उनकी सरकारें नहीं आती जैसे महाराष्ट्र के एक मंत्री है उसने कहा तो आज की जो बड़ी खबर है वो है दिल्ली की होने, होने वाली सीएम रेखा गुप्ता जिनका थोड़ी देर में ये उनकी भूमिका है

सच लोग बोलेंगे लोक छत्रपति जी के सामने झूठ बोलते हो प्रश्न असा आहे की मनसे नेते अमित ठाकरे यांनी पक्षाच्या बैठकीत एक परखड मत व्यक्त केलेला आहे पक्षाच्या पराभवाला ईव्हीएमला दोष देण्यात अर्थ नाही पक्षाच्या पराभावासाठी आपण स्वतः जबाबदार आहोत आणि जर ई व्ही एमला दोष द्यायचा असेल तर ई व्ही एम हॅक केलं जातं हे सिद्ध करून दाखवा अमित ठाकरे हे त्या पक्षाचे नेते आहेत त्यांच्या पक्षाचे जे प्रमुख आहेत राज ठाकरे त्यांचे चिरंजीव आहेत ते निवडणूक हारले दादरला आणि त्यांनी एक ते तरुण नेते आहेत त्यांची एक विचारधारा आहे त्यांनी जे मत मांडलेलं आहे त्या मताचा आदर केला पाहिजे प्रत्येक वेळेला ई व्ही एमवर खापर फोडणं आणि ई व्ही एममुळे हारलो ईव्ही एम हा एक फॅक्टर नक्कीच आहे ई व्ही एमवर लोकांचा संशय आहे ई व्ही एम हॅक केलं जातं अशा प्रकारच्या प्रेझेंटेशनसुद्धा अनेकांनी करून दाखवलेलं आहे देशभरामध्ये स्वतः डोनाल्ड ट्रम्प यांनी मोदींना सांगितलेलं आहे की बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या हे अमेरिकेच्या राष्ट्रपतींचं मोदींकडे म्हणणं आहे जगभरातून ई व्ही एम संशयामुळे हटवण्यात आलेलं आहे ई एम महाराष्ट्रात कशा पद्धतीनं चालवलं गेलं हे आम्हाला माहिती तरीही एक वर्ग असा आहे त्यांना असं वाटतं की फक्त ई व्ही एममुळे पराभव झाला नसून मतदार यादीतले घोटाळे पैशाचा वापर दहशत याच्यामुळे सुद्धा आम्ही निवडणुका हरलो अमित ठाकरे यांना तेच म्हणायचं आहे आणखी एक असं शरद पवार आणि तुम्ही आज दिल्लीत एका पुस्तक प्रकाशनाच्या निमित्तानं एकाच व्यासपीठावर आहात अलीकडेच महादजी शिंदे त्याच्यावरती मी त्यावरती मी आज सकाळी सुरुवातीला तुम्हाला प्रश्न विचारला महादजी शिंदे यांच्या नावानं जो पुरस्कार दिला तो पुरस्कार अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा नव्हता पुण्यातली एक खाजगी संस्था आहे सरहद म्हणून त्या संस्थेचा पुरस्कार महाराष्ट्र सदन त्यासाठी वापरलं गेलं आणि अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या बॅनरच्या दिल्यामुळे त्या पुरस्काराला महत्त्व मिळालं आणि पवारसाहेबांना बहुतेक असं वाटलं असेल की तो साहित्य संमेलनाचा कार्यक्रम आहे त्याच्यामुळे या राज्याची एकंदरीत फसवणूक करून तो पुरस्कार शिंदेना देण्यात आला त्याच्यामागे काहीतरी मोठी गडबड आहे वेगळ्या प्रकारची ती गडबड काय ते सगळ्यांना माहिती आहे असं काय कार्य केलं आहे डेप्युटी सी एमनी की शिंदे शिंदेसारखा योद्धा जो दिल्ली पुढे कधी झुकला नाही शरण गेला नाही त्याला मराठा सरदार म्हणून एक मान्यता या देशभरामध्ये आहे त्यांच्या तोडीचं काम काय केलं सांगायला पाहिजे पुरस्कार ज्यांना ज्यांनी पुरस्कार दिलाय त्यांनी किंवा ज्यांच्या हस्ते पुरस्कार दिला त्या आमच्या पवारसाहेबांनी एवढंच आमचं म्हणणं पण पवारसाहेबांना आज तुम्ही स्वतः व्यक्तिगत काही नाराजी किंवा कशाला भूमिका आहे त्यानंतर माझ्या पवारसाहेबांशी दहा वेळा बोलणं झालेलं आहे ना पवारसाहेबांशी आमचं काही भांडण नाही आहे आम्ही माझ्या मी माझ्या पक्षाची भूमिका मांडली जो जो हे हे सर, की जो गैरसमज पसरवला आता पुरस्काराच्या निमित्तानं जो खोटाडेपणा झाला आहे तो मांडला मी आणि तो मांडताना आम्ही कोणाविषयी राग लोप व्यक्त केले नाहीत की हे खोटं आहे चुकीचं आहे की फसवणूक आहे एवढंच मी म्हणालो थँक्यू ऑपरेशन टायगरसाठी आता बारा मंत्र्यांकडे जबाबदारी दिली गेली असं प्रताप पटनाईक म्हणतात आणि मी काल ठाण्यामध्ये आले होते पुन्हा भगवा फडकन बाले शिंदेंचा शिंदेंचाच देखील शिंद्यांचा बाले कोणताच नाही आहे शिंद्यांच्या पैशाने काही बाले किल्ले तात्पुरते उभे केले आहेत एकनाथ शिंदेने बाले किल्ला उभा करावा असं कोणतं महान कार्य त्यांनी केलं पन्नास वर्षात केलं ते का लोकमान्य टिळक आहेत हां काय कोण आहेत का वल्लभभाई पटेल आहेत काय त्यांचा विचारधारा काय कोण आहेत ते का, का, का श्यामाप्रसाद मुखर्जी आहेत दीनदयाळ उपाध्याय आहेत बिहारी वाजपेयी आहेत सांगा ना मला की ही त्यांची एक विचारधारा आहे आणि त्यांनी बाले किल्ले के उभे केले त्यांच्या विचारांचे काय आहे ज्यादा अमित शाह नसती बाले किले गए टेकड़ा रहना नहीं बहन विरोध हो रहा है उन्होंने कहां बदल गया ठीक है महाकुंभ की एक श्रद्धा है एक पवित्रता है ममता जी ने कहा कि महाकुंभ के शुरू होने से अब तक कितने लोग मारे गए चाहे प्लेटफॉर्म हो चाहे प्रयागराज में भगदड़ हो चाहे लो, हजार लोग छः हज़ार से ज़्यादा ला लोग लापता है कहाँ गए हमको भी महाराष्ट्र के उसमें सत्रह लोग हैं क्या देवेंद्र फड़णवीस जी एक शिंदे अजित पवार जो लापता लोग हैं उनको लाकर लेके आ सकते हैं जो मारे गए लोग सड़क पर मारे गए एक्सीडेंट में जाने आने में यातायात में वो भी महाकुंभ के ही बड़ी है ना तो ममता जी ने जो कहा है उनकी एक वेदना है उनका दुख है दर्द है चलो, भाँछा भाँछा।